सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दोन ऑक्टोबरची दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर दोन ऑक्टोबर दोन ऑक्टोबर रोजी गांधी जयंती साजरी केली जाते आणि या दिवशी भारतामध्ये राष्ट्रीय सुट्टी असते, जी दरवर्षी दोन ऑक्टोबर रोजी भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील प्रमुख नेत्यांपैकी एक आणि अहिंसेच्या तत्त्वज्ञानाचे आणि रणनीतीचे प्रणेते महात्मा गांधी यांच्या जन्मदिनानिमित्त साजरी केली जाते. आता आपण दोन ऑक्टोबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. एकोणावीसशे नऊ रमाबाई रानडे यांनी पुणे सेवा सदन सोसायटीची स्थापना केली. एकोणीसशे पंचवीस जॉन लोगी बेअर्ड यांनी पहिल्या दूरदर्शन संचाचे प्रात्यक्षिक दाखवले. एकोणीसशे पंचावन्न पेराबूर येथे इंटिग्रल कोच फॅक्टरी सुरू झाली. एकोणीसशे अठ्ठावन्न गिनी देशाला फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणावीसशे सदुसष्ट शरगुड मार्शल हे अमेरिकन सर्वोच्च न्यायालयाचे पहिले कृष्णवर्णीय न्यायाधीश बनले. एकोणावीसशे एकोणसत्तर महात्मा गांधींच्या जन्मशताब्दीचे औचित्य साधून त्यांची प्रतिमा व सही असलेल्या दोन, पाच, दहा व शंभर रुपयांच्या नोटा रिझर्व्ह बँकेने जारी केल्या. एक दोन हजार सहा निकेल माइन्स, पेन्सिल्व्हेनिया येथे चार्ल्स कार्ल रॉबर्ट्सने अमिश शाळेत पाच शाळकरी मुलींना गोळ्या घालून ठार मारले व नंतर आत्महत्या केली. एकोणीसशे चौऱ्याण्णव दुसरे महायुद्ध, जर्मन सैन्याने वॉर्सा उठाव उठाव संपवला. आता आपण दोन ऑक्टोबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. एकोणीसशे एकाहत्तर एकोणावीसशे एकाहत्तर पूर्व गझनीचा मुहम्मद यांचा जन्म. अठराशे सत्तेचाळीस जर्मनीचे दुसरे राष्ट्राध्यक्ष पॉल फॅन हिंडेनबर्ग यांचा जन्म. अठराशे एकोणसत्तर मोहनदास करमचंद गांधी उर्फ महात्मा गांधी यांचा पोरबंदर, गुजरात येथे जन्म. अठराशे एक्क्याण्णव पद्मश्री विजेते शिल्पकार विनायक पांडुरंग करमरकर यांचा जन्म. एकोणावीसशे चार भारतरत्न लालबहादूर शास्त्री यांचा मुघलसराई, उत्तर प्रदेश येथे जन्म. एकोणीसशे आठ साहित्यिक पुरोगामी चळवळीचे भाष्यकार गंगाधर बाळकृष्ण सरदार तथा गंबा सरदार यांचा जन्म. एकोणीसशे सत्तावीस शास्त्रीय गायक पंडित दिनकर कैकिनी यांचा जन्म. एकोणीसशे एकोणचाळीस भारतीय क्रिकेटपटू बुद्धी कुंदर यांचा जन्म. एकोणीसशे बेचाळीस चित्रपट अभिनेत्री आशा पारेख यांचा जन्म. एकोणीसशे अठ्ठेचाळीस अभिनेत्री, मॉडेल आणि लेखिका पर्सिस खंबाटा यांचा जन्म. एकोणीसशे अडुसष्ट झेक लॉन टेनिस खेळाडू यांना नोव्हत्मा यांचा जन्म. एकोणीसशे एकाहत्तर संगीतकार व गायक कौशल इनामदार यांचा जन्म. एकोणीसशे पासष्ट भारतीय अभिनेते माईलसामी यांचा जन्म.
आता आपण दोन ऑक्टोबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. एकोणीसशे सहा चित्रकार राजा रविवर्मा यांचे निधन. एकोणीसशे सत्तावीस स्वीडिश भौतिक व रसायनशास्त्रज्ञ स्वांते हर्नियस यांचे निधन. एकोणीसशे पंच्याहत्तर स्वातंत्र्यसैनिक, खासदार व तामिळनाडूचे मुख्यमंत्री के रामराज यांचे निधन. एकोणीसशे पंच्याऐंशी अमेरिकन अभिनेते रॉक हडसन यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय ज्वेलर, चित्रपट निर्माते आणि अभिनेते एटलास रामचंद्रन यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय राजकारणी, महाराष्ट्राचे आमदार ॲनी शेखर यांचे निधन. एकोणीसशे ब्याऐंशी भारताचे अर्थमंत्री चिंतामणराव देशमुख यांचे निधन. एकोणीसशे ब्याऐंशी अमेरिकन जाहिरातदार टी डी बी वर्ल्ड वाईडचे सहसंस्थापक विल्यम बर्नबॅच यांचे निधन. एकोणीसशे चौऱ्याहत्तर भारतीय कार्यकर्ते आणि राजकारणी सुधीमय प्रामाणिक यांचे निधन. सोळाशे अठ्ठ्याहत्तर किंग चिनी जनरल वू सांगडू यांचे निधन. आठशे एकोणतीस बायझेंटाईन सम्राट मायकेल दोन यांचे निधन. पाचशे चौतीस इटलीतील ऑस्ट्रोगॉथचे राजा अथला लारिक यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दोन ऑक्टोबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.